राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
Maharashtra बुद्धिबळ संघटनेच्या मान्यतेने पुणे डिस्ट्रिक्ट चेस सर्कलने आयोजित केलेल्या अकरा वर्षाखालील महाराष्ट्र राज्य निवड बुद्धिबळ स्पर्धेत इचलकरंजीच्या विवान प्रमोद सोनीने आठपैकी सात गुण प्राप्त करून तृतीय स्थान पटकावलं आहे. त्यामुळे जळगाव येथे ऑगस्टमध्ये होणाऱ्या अकरा वर्षाखालील मुलांच्या राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी विवानची निवड महाराष्ट्र संघात झालेली आहे. श्री गणेश सभागृह आणि अश्वमेघ हॉल, कर्वे रोड, पुणे येथे झालेल्या या महाराष्ट्र राज्य अकरा वर्षांखालील मुलामुलींच्या निवड बुद्धिबळ स्पर्धेत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जवळपास तीनशे दोन बुद्धिबळपटू सहभागी झाले होते. यापैकी मुलांच्या गटात दोनशे वीस मुलांनी तर मुलींच्या गटात ब्याऐंशी मुलींनी सहभाग घेतला. स्विस लीग पद्धतीने एकूण आठ फेऱ्यात घेण्यात आलेले या स्पर्धेत कोल्हापूरच्या विवान सोनीला पाचवे मानांकन मिळाले होते. सुरुवातीपासून आक्रमक खेळ करत विवानने पहिल्या पाच फेऱ्यात अविराज चिरागिया पुणे, प्रेयास वाघमारे पुणे, श्लोक पवार मुंबई, विहान राव मुंबई, ईशान अर्जुन पुणे या प्रतिस्पर्ध्यांना विजय मिळवत पाच गुणांसह संयुक्त आघाडी घेण्यात यश मिळवले. नंतर सहाव्या फेरीत मुंबईच्या निर्वाण शहाशी बरोबरी साधली. महत्त्वाच्या सातव्या फेरीत द्वितीय मान नामांकित मुंबईच्या अर्जुन सिंगला पराभूत करून आघाडी शाबूत राखली. अंतिम आठव्या फेरीत मुंबईच्या रेयांश व्यंकट बरोबर कोणताही धोका न पत्करता डाव बरोबरीत सोडून विवानने आपले तृतीय स्थान निश्चित केले व अकरा वर्षाखालील राष्ट्रीय निवड बुद्धिबळ स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघात स्थान मिळवले. मुंबईच्या निर्वाण शहाने साडेसात गुणांसह अजिंक्यपद पटकावले तर मुंबईच्याच विहान अग्रवालला उपविजेतेपद मिळाले. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल यड्रावमध्ये विवान सोनी इयत्ता सहावीमध्ये शिकतो आहे. सध्या विवानला अनिश गांधी, समुख गायकवाड यांचे बुद्धिबळ प्रशिक्षण लाभते आहे. यासोबतच पोद्दार इंटरनॅशनल स्कूल यड्रावचे प्राचार्य ईश्वर पाटील, विवानचे वडील प्रमोद सोनी, आई पूनम सोनी, चेस असोसिएशन कोल्हापूरचे भरत चौगुले, मनीष मारुलकर या सगळ्यांचे प्रोत्साहन लाभले आहे.